SANGLI Sahyadrinagar परिसरातील मंगळवार बाजार परिसरात रेकॉर्डवरील गुंड हकीकउल्ला उर्फ फुलवा हसीउल्ला साहा वय 37 राहणार प्रकाशनगर कुपवाड याचा खून पूर्ववैमनस्यातूनच झाल्याचं तपासात समोर आलंय. संजयनगर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी तिघा संशयितांना 5 तासात गजाआड केलं, तर एक अल्पवयीन मुलास ताब्यात घेण्यात आलंय. अन्य दोघे संशयित पसार आहेत. तुषार संजय झिंझरुटे वय 24, भाग्योदय सोसायटी, चैतन्यनगर पेट्रोल पंपाजवळ SANGLI. श्रीकांत दुर्योधन ढगे वय 21, राहणार अयोध्यानगर सटालेमळा SANGLI. तन्वीर हरुण जमादार वय 23, राहणार चैतन्यनगर दडगे प्लॉट संजयनगर अशी त्या संशयितांची नावे आहेत. मृत फुलवा आणि संशयित तुषार यांच्यात काही दिवसांपूर्वी झालेल्या भांडणातून काटा काढण्यात आल्याची कबुली देण्यात आली आहे. संजय गडदे, अमन नगारजी हे दोघे संशयित पसार असून पोलीस शोध घेत आहेत. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की फुलवा सहा हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. तो प्रकाशनगर परिसरात राहण्यास असून भंगार व्यावसायिक आहे. काल दुपारी 3च्या सुमारास सह्याद्रीनगर येथे आला होता. त्याच्यासोबत मित्र देखील होता. दुपारी 4:30च्या सुमारास सह्याद्रीनगर येथील रिक्षा थांब्याजवळ सहा बाकड्यावर बसला होता. त्यावेळी संशयित तिथे आले. तुषार जिंगरुटे याच्याशी पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून वाद घातला. वाद टोकाला गेल्यानंतर संशयितांनी धारदार हत्याराने हातावर हल्ला केला. आरडाओरडा करत फुलवा हा तेथून रेल्वे स्टेशनच्या बाजूला पळत सुटला. त्यावेळी एका प्रार्थना स्थळासमोर संशयितांनी त्याला दुचाकीवरून गाठले व दगडांनी ठेचून खून केला. त्यानंतर संशयितांनी पळ काढला. दरम्यान खुनाच्या घटनेनंतर संजयनगर पोलिसांचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. परिसरातील CCTV फुटेजची तपासणी करून संशयितांची नावे निष्पन्न झाली. त्यानंतर संजयनगरसह LCBची पथके रवाना झाली. संजयनगर पोलीस ठाण्यातील पथक गस्तीवर होते. त्यावेळी संशयित तुषार जिंगरुटे व श्रीकांत ढगे हे दोघे मिरज रेल्वे स्थानक परिसरात असल्याची माहिती अंमलदार कपिल साळुंके यांना मिळाली. त्यांच्यासह पथकाने तातडीने छापेमारी करून दोघांना ताब्यात घेतले. तर तिसरा संशयित तन्वीर जमादार हा कसबे डिग्रज स्मशानभूमी परिसरात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्यालाही ताब्यात घेण्यात आले. सोबत अल्पवयीन मुलगाही ताब्यात घेण्यात आला. तुषार याच्यासोबत झालेल्या भांडणाच्या रागातून काटा काढण्याची कबुली संशयितांनी दिली.
संजयनगर पोलीस ठाणे येथे काल दुपारी 4:30च्या दरम्यान फुलवा हबीब उल्ला शाह, प्रकाशनगर, कुपवाड, SANGLI याच्यावर घातक हल्ला होऊन तो मंगळवार बाजार या ठिकाणी मृतावस्थेत पडलेला आहे, गंभीर जखमी होऊन पडलेला आहे, अशी आपल्याला माहिती मिळाली संजयनगर पोलीस ठाणे येथे. त्यानुसार तात्काळ संजयनगर पोलीस ठाण्याचे स्टाफ व DB घटनास्थळी पोहोचून घटनास्थळाच्या अनुषंगाने तात्काळ CCTV कॅमेरे तपासून तेथून आरोपितांचा शोध सुरू केला व 5 तासामध्ये या गुन्ह्यातील सर्व आरोपितांचे नावे निष्पन्न करून त्यापैकी 2 आरोपी गुन्हा घडल्याच्या 5 तासाच्या आत अटक करून आज संध्याकाळी एका आरोपीला, म्हणजे एकूण 3 आरोपी आणि एक ज्युवेनाईल व्यक्ती आहे, अशा 4 जणांना कारवाई केलेली आहे. आणि SANGLI पोलिसांच्या LCB PI sir, SP sir व SDPO madam यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची ही गंभीर 302 सारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये संजयनगर पोलीस ठाणे स्टाफने अत्यंत उत्तम कामगिरी केलेली आहे व 5 तासामध्ये घटनेतील आरोपितांना जेरबंद करण्यात आलेले आहे.
कोणाचं काय तपासात?
सदर गुन्ह्याचे प्राथमिक कारण आपण माहिती घेतली असता 2 दिवसापूर्वी आरोपित व फिर्यादीचा भाऊ म्हणजे मयत यांच्यामध्ये किरकोळ कारणावरून भांडण झाले होते व मयताने आरोपिताला जबर मारहाण केली होती. त्याचा राग मनामध्ये धरून, खुन्नस धरून हा सगळा कट रचण्यात आला होता.